सर, समोर आहे सर. शिंदे यांच्या जीवनावर आधारित पुस्तक प्रकाशन तुम्ही लेखक आहात, कशा प्रकारचे पुस्तक असणार आहे?
हा, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या जीवनावर आधारित योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे यांच्या आयुष्याचा सगळा जीवनक्रम अगदी जन्मापासून ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री होईपर्यंत या पुस्तकामध्ये आम्ही कथेच्या रूपाने नाटकाच्या फॉर्ममध्ये बांधायचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे पुस्तक ग्रंथालीने प्रकाशित केलं असून या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ या सात ऑगस्टला संध्याकाळी पाच वाजता ठाण्याच्या गडकरी रंगायतन येथे महाराष्ट्र राज्याचे नवोदित राज्यपाल यांच्या हस्ते आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, अजितदादाजी आणि अनेक मंत्रिमंडळाचे साहित्यातले अनेक दिग्गज लोक यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे.
सर, नेमक्या कशा प्रकारे या पुस्तकामध्ये संपूर्ण शिंदे साहेबांचं जे आहे?
मुळात एकूणच आपल्या ठाणेकरांना एकनाथ शिंदे माहित आहेत, एकूणच त्यांच्या आयुष्याचा सगळा प्रवास देखील माहित आहे. म्हणजे दोन हजार सालापर्यंतचे एकनाथ शिंदे आणि दोन हजार सालानंतरचे एकनाथ शिंदे अशी दोन रूपं आपल्याला ह्या पुस्तकामध्ये नक्कीच बघायला मिळतील. एक सर्वसामान्य बाळासाहेबांच्या विचाराने भारलेला, एक सर्वसामान्य आदरणीय दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेला एक सर्वसामान्य मुलगा जो किसन नगरमध्ये जन्माला येतो, मुळात त्या सगळ्याचा प्रवास या पुस्तकामध्ये बांधायचा आम्ही प्रयत्न केला आहे. आणि एकूणच त्यांनी आयुष्यात जे जे काही संघर्ष केलेले आहेत, मग त्यांच्या शालेय जीवनामधले संघर्ष असतील, नोकरीसाठी म्हणून केलेले संघर्ष असतील, घरामधले पोट भरण्यासाठी म्हणून एक जबाबदार एक मोठा मुलगा म्हणून त्यांचे असणारे संघर्ष असतील, आणि हे करत करत आदरणीय दिघे साहेबांकडे आकर्षित झालेलं व्यक्तिमत्व. एक अतिशय महत्वाची गोष्ट मला तुम्हाला इथे सांगावीशी वाटते की त्यांना कधीही राजकारणामध्ये इंटरेस्ट नव्हता. म्हणजे ज्यावेळी आदरणीय दिघे साहेब गेल्यानंतर या ठाण्याची जबाबदारी कोणी घ्यावी हा प्रश्न ज्यावेळी आला त्यावेळी त्यांनी स्वतः असं वैयक्तिक माझ्याकडे कबूल केलेलं होतं की ढवळ सर, मला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही, मला दिघे साहेबांचं काम पूर्ण घेऊन जायचंय, मला जिल्हाध्यक्षामध्ये इंटरेस्ट आहे. असा हा एक व्यक्तिमत्व त्या पुस्तकामध्ये आम्ही आणण्याचा प्रयत्न केलाय. मला असं वाटतं सगळेच जर टॉपिक मी जर इथे एक्सपोज करत जर बसलो तर माझ्या पुस्तकाच्या विक्रीवरती त्याचा परिणाम होऊ शकतो आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते पुस्तक जावं अशी माझी भावना आहे.
ह्या टप्प्यावरती शिंदे साहेबांचं पुस्तक यावं असं का वाटलं? आणि म्हणजे त्यांना राजकारणामध्ये अनेक संधी आहेत, तर ते नंतर पण आलं असं असं वाटतं.
नाही, मुळात मुळात तुम्ही जो प्रश्न मला मुळात तुम्ही जो मला प्रश्न विचारला की या या दिवशी तुम्हाला प्रकाशित करावं असं का वाटलं, मुळात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होण्याआधीचा माझा पुस्तकाचा प्रवास आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
एकूण एक सर्वसामान्य शिवसैनिक ज्याला राजकीय कुठलाही वारसा नाही, घरामध्ये कोणी आमदार नाही, नगरसेवक नाही, वडील सर्वसामान्य काम करणारा मुलगा, पण सर्वसामान्य माणसांचे प्रश्न हाताळण्यासाठी म्हणून बाळासाहेबांनी जो नंतर निर्णय घेतला की समाजकारण करत असताना त्याला राजकारणाची जोड जर असेल तर समाजकारण करणं फार सोपं जाऊ शकतं, या विचारधारेमधनं असणारे हे एकनाथ शिंदे आहेत. आणि म्हणून ही योग्य वेळ आहे. महाराष्ट्रातल्या आज प्रत्येकाला एकनाथ शिंदेच्या जवळ जावं असं वाटतं, त्यांच्याशी बोलावं असं वाटतं, त्याने आपल्याला स्पर्श करावा असं वाटतो, त्याने आपल्या खांद्यावर हात ठेवावा असं वाटतं. अशी अनेक महाराष्ट्रातील सर्वसामान्य मंडळी आहेत. या सर्वसामान्य मंडळींना एकनाथ शिंदे माहित नाहीयेत, त्यांचा जीवन प्रवास माहित नाहीये. तो जीवन प्रवास या पुस्तकाच्या रूपाने का होईना पण लोकांपर्यंत जाईल आणि खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेब काय आहेत, मुख्यमंत्री काय आहेत हे लक्षामध्ये येऊ शकेल.
हो सर, दोन वेळा हा प्रयत्न
तुम्ही घोषणा केल्यानंतर पुस्तकाची घोषणा केली, एक वर्ष झालं त्याला, त्याच्यानंतर आता सव्वा वर्षानंतर या पुस्तकात काही बदल केलेले आहेत?
नाही, पुस्तकामध्ये कुठल्याही प्रकारचे बदल आपण केलेले नाहीत, तसंच पुस्तक ठेवलेलं आहे. त्यामुळे कुठले बदल म्हणजे राजकारणातले नंतरचे संघर्ष त्यामध्ये कदाचित आलेले नसतील, मुख्यमंत्र्यापर्यंतचा प्रवास त्यामध्ये आहे.
म्हणजे त्या मार्च दोन हजार तेवीस नंतरचे काही उल्लेख त्यात आलेले नाही.
नाही नाही
दुसरं असं, सुरुवातीला या कार्यक्रमासाठी पृथ्वीराज चव्हाणही येणार होते, त्यांचं नाव आता का गाळलं गेलं?
हो, No comments.